नमस्कार. सायकल स्पर्धेतून विजयी झालेल्या सत्याला पंकज आता येऊन बोलत असतो, काँग्रेस भावा, खरंच जिंकलंस तू. त्यावर सत्या म्हणत असतो, आज नेमका सूर्य कोणत्या दिशेला उगवला आहे? त्यावर पंकज म्हणत असतो, बस काय भावा, तुझं कौतुक केलं म्हणून तू असं बोलतोयस का? त्यावर आता सत्या म्हणत असतो, काय ना भावा, तुझ्या अशा कौतुकाची आपल्याला सवय नाही ना, त्यामुळे बोलतो मी. त्यावर पंकज म्हणत असतो, हे बघ सत्या, तू जिंकलास ना ते मला खूप आवडलंय आणि मला खात्री होती या सायकल स्पर्धेमध्ये तूच बाजी मारणार. त्यावर लगेचच आता निरूपा पंकजला सत्याशी एवढं गोड गोड बोलत असलेलं पाहते आणि लगेचच आता निरूपा जवळ येऊन म्हणते, काय रे बबड्या, आता तूही पार्टी चेंज करतोस की काय? या येड्या गबाळ्याच्या पार्टीत तू जाणार का? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा, मी विचार केला, आपण किती दिवस असं घरातल्या घरात एकमेकांशी भांडत राहायचं, त्यापेक्षा आपण सगळ्यांनी एकत्र असायला पाहिजे. एकतामध्येच आपल्या सगळ्यांची ताकद आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता सत्या म्हणत असतो, अरे फुसक्या, खरंच लय भारी भारी शब्द बोलायला लागलास तू. हे खरंच हृदयापासून आहेत ना की फक्त वरवरची भाषा आहे? त्यावर सत्याला थेट पंकज मिठी मारत म्हणत असतो, वरवरची कशाला असेल, शेवटी माझा लहान भाऊ आहेस तू, या नात्याने तू जिंकलास हे मला मनापासून आवडलंय. आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, असं असेल ना तर मलाही तुला आनंदाने मिठी मारायला आवडेल. आणि लगेचच आता सत्याने पंकजला घट्ट अशी मिठी मारलेली असते. हे सगळं पाहून मीरा सुखावते, सुधाकर, आजी या दोघांनाही बरं वाटतं. पण मात्र देविका मनातल्या मनात बोलत असते, पंकजचा हा नक्कीच काहीतरी डाव असणार आहे, कारण पंकज या बेवड्या सत्याशी असा अचानकपणे चांगलं कधी बोलेल असं वाटतच नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता थोडा वेळ होऊन गेलेला असतो. सत्या धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू ऐक, मी काय म्हटलं होतं आठवतंय ना? तुला सोन्याचं मंगळसूत्र बनवीन, तुला एक फुलाचं दुकान काढून देईन, चल आता माझ्याबरोबर चल, तुझ्यासाठी छान असं एक सोन्याचं मंगळसूत्र आपण बनवायला घेऊया. त्यावर लगेचच आता पंकज सत्याला म्हणत असतो, अरे सत्या, आणलेल्या पैशाला थोडंसं देवापुढे ठेव, कसं आहे ना, पैसा लगेचच खर्च करायचा नसतो. त्यावर आता पंकजला थेट सत्या म्हणत असतो, वा रे भावा वा, चांगलीच आयडिया दिलीस तू मला, तुझं म्हणणं पटलंय आपल्याला. हे बघ, हा पैसा इथे देवापुढे ठेवतोय मी, निरूपा तू पण बघून ठेव, आजी बाप. आणि लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, ठेव ठेव. आणि अशातच आता ते दोन लाख रुपये सत्याने देवापुढे ठेवलेले असतात. अशातच आता सत्याला मीरा म्हणत असते, बसा तुम्ही, तुमच्यासाठी गरमागरम चहा आणि नाश्ता घेऊन येते आणि मग तुमचे चांगले पाय चेपून देते, मॉलिशसुद्धा करून देते. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, खरंच मीरा, बायको असावी तर तुझ्यासारखी. नवऱ्याला नेमकं कधी काय पाहिजे हे तुझ्यासारख्याला बरोबर कळतं. अशातच आता सत्या म्हणत असतो, आजी त्या बाबतीत तर मी खूप लकी आहे, कारण अशी बायको मिळणं म्हणजे खरंच भाग्याचं लक्षण आहे. अशातच आता मीराला हे खूप आवडतं. आता थोडा वेळ होऊन गेलेला असतो. पंकजचं लक्ष देवापुढे ठेवलेल्या त्या दोन लाख रुपयावर असतं. पंकज स्वतःशी बोलत असतो, काहीही करून मला हे दोन लाख रुपये लंपास केलेच पाहिजेत, पण कसं करू? इथे तर सगळे आहेत, कोणी नसताना पटकन दोन लाख रुपये उचलून मला कुठेतरी लपवले पाहिजेत. आणि कसं आहे ना, एकदा दोन लाख रुपये हातात आले तर मात्र मी आरामशीर वर्षभर न जॉब करताही राहू शकतो. मला कसलंच टेन्शन नसणार आहे. मम्माने कधी मागितलंय तर चार पाच हजार रुपये असे फेकीन तिच्याकडे. अशातच आता देविका पंकजला बाजूला घेते आणि म्हणत असते, आत्ताच्या आत्ता बेडरूममध्ये चल. त्यावर पंकज लगेचच बेडरूममध्ये जातो. देविका म्हणत असते, काय चालवलंयस तू हे? तू बाहेर जे बोलत होतास, जे करत होतास ते खरंच एकदम आश्चर्यकारक होतं. त्यावर पंकज म्हणत असतो, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, पैसा सत्याकडे आज पैसा आहे तर त्याची विचारपूस तर केलीच पाहिजे ना, आणि जोपर्यंत त्याच्याकडे पैसा आहे तोपर्यंत त्याला मान देणं गरजेचं आहे. एकदा का त्याच्याकडनं तो पैसा मी हिसकावून घेतला ना, मात्र पुन्हा त्याची लायकी तीच. त्यावर देविका म्हणत असते, हे बघ पंकज, त्या सत्याचा पैसा लुबाडणं किंवा हिसकावून घेणं लक्षात ठेव, त्यानंतर जर तो चिडला ना तर तो जीवही घेऊ शकतो. त्यावर पंकज म्हणत असतो, त्याला जेव्हा कळेल तेव्हा ना, तोपर्यंत तर मी मजा मारीनच ना. त्यावर लगेचच आता देविकाला पंकजचं बोलणं पटलेलं नसतं, कारण पंकज फक्त त्या पैशाकडे बघून काहीही बोलत असतो असं देविकाला वाटत असतं. अशातच आता सत्या धूमकेतूला म्हणत असतो, हे बघ धूमकेतू, चहा तर फक्कड बनवलायस, नाश्ताही छान आहे, आता पायाला तेल लावून द्यायचं राहू दे, काय ना तसं बी मला झोप येते आणि आता जाऊन मी झोपतोय. त्यावर आता सत्या तिथून जातो. लगेचच पंकज लक्ष देतो, तिथे आता फक्त आणि फक्त आजी बसलेली असते. आता आजीला तिथून कसं पेटावून लावायचं हा विचार पंकज करत असतो आणि तेवढ्यात आजीचा डोळा लागला आहे असं आता पंकजला जाणवतं आणि लगेचच आता पंकज देवापुढे जातो आणि असलेले दोन लाख रुपये उचलून आपल्या आतल्या खिशात ठेवतो आणि लगेचच आता तिथून पोबारा करतो. त्यावर लगेचच आता डोळे उघडलेल्या आजीने सगळं पाहिलेलं असतं. आजी स्वतःशी म्हणत असते, आता इथून हा पंकजच गेलाय, म्हणजे पंकजने ते सत्याचे बक्षीस रक्कम दोन लाख रुपये पळवले वाटतं. आणि अशातच आता आजी ए पंकज, ए पंकज थांब असं बोलत दारापर्यंत गेलेली असते, पण तेवढ्यात पंकज घराबाहेर पडलेला असतो. आणि अशातच आता आजीचा आवाज आल्यामुळे मीरा धावतच बाहेर येते. ती म्हणत असते, आजी काय झालंय? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, पंकजने बहुतेक देवापुढे ठेवलेले दोन लाख रुपये पळवले. हे वाक्य ऐकल्यावर आता लगेचच मीरा बाहेर जाऊन पाहते तर पंकज तिथे नसतो. आणि अशातच आता मीराने एकच गोंगाट केलेला असतो, त्यामुळे सत्याही बाहेर येतो. आणि लगेचच आता सत्याला जेव्हा कळतं की पंकज ते दोन लाख रुपये घेऊन पळाला आहे, सत्या लगेचच म्हणत असतो, म्हणूनच हा फुसक्या माझ्याशी एवढं गोड गोड बोलत होता, आता तर त्याचे दोन्ही पाय तोडून त्याच्या हातात देणगी नाही बघ, असं बोलून सत्या थेट शर्ट न घालताच आता घराबाहेर पडलेला असतो. अशातच आता निरूपाला खूप टेन्शन येतं, कारण सत्या काहीही करू शकतो. अशातच आता अर्ध्या वाट्यावर एका ठिकाणी उभं असलेल्या पंकजला सत्या मागून धरतो आणि खेचत फरफटत घरी आणतो. त्यावर लगेचच आता सत्याला पंकज म्हणत असतो, असं का आणलंस तुम्हाला फरफटत? त्यावर सत्या म्हणत असतो, अरे साल्या तिथून पैसे चोरलेस ना? त्यावर पंकज म्हणत असतो, बस काय सत्या, अरे मी कशाला पैसे चोरीन, तुला उगाचच असं कोण बोललं रे की मी पैसे चोरले? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, आजीने पाहिलंय तू पैसे चोरलेस म्हणून. त्यावर आता पंकज म्हणत असतो, आजी तू पाहिलंयस, तू तर झोपली होतीस ना? त्यावर आजी म्हणत असते, मी झोपले हे तुला कसं कळलं? कारण तू त्यावेळेला पैसे चोरवतास म्हणून ना. आणि तेवढ्यात सत्याने शेवटी खानकन कानाखाली दिल्यावर पंकज लगेचच आतमध्ये लपवलेले पैसे समोर टाकतो आणि लगेचच आता निरूपाला सत्या म्हणत असतो, बघ तुझाच मुलगा चोरटा निघाला, आता त्याला पनवती बोलणार आहेस का फक्त मलाच बोलणार आहेस? त्यावर आजी म्हणत असते, सत्या आताच्या आता पोलिसांना बोलव, याला दे पोलिसात, तरच हा सुधारणार आहे, नाहीतर हा कधी सुधारणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच पंकजला कायमस्वरूपी पोलिसात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.